खडे मसाले पहिले टाकतोय आपण. हा झाला आपला कढीपत्ता. आता हे टाकते मी खडे मसाले पण टाकायचे आपल्याला. कांदा थोडा टाकते, म्हणजे त्याचा थोडा मॉइश्चर असल्यामुळे खडे मसाल्याचा सुगंध जाणार नाही आपला. तर आता हा आहे आपला कांदा. थोडा कांदा टाकायचा, मग गरम मसाला टाका, म्हणजे करपणार नाही आपले खडे मसाले, अगदी मग कडवट नाही होणार. आता हे मस्त असं आपण भाजून घेते. मस्त सुगंध आला गरम मसाल्याचा. आणि ऑलरेडी आपण सगळा मसाला वगैरे टाकलेला आहे. आता कांदा जरा चांगला परतून घेऊया आपण. टोमॅटो ऑप्शन आहे, मी टाकत नाही आहे, तुम्हाला टाकायचं तर तुम्ही टाकू शकता. कांदा छान असं परतून घ्यायचं. कॅमेरा जरा हल्ला होता थोडा, म्हटलं आता या याच्यामध्ये पडतो की काय आता ऑइलमध्ये. थोडा गॅस मी बारीक केले तर जरा आपण थोडंसं फ्लेम वाढवूया त्याचे, म्हणजे पटकन असं फोडणी देताना एक म्हणजे गृहिणीने नेहमी लक्षात ठेवा, फोडणी देताना जरा फास्ट गॅसवर देऊ नका, तेल अंगावर येतं. आणि मेन म्हणजे शूट करताना आपण खूप काळजी घ्यायला पाहिजे. कधी कधी कॅमेरा हल्ला जातो आपला, नकळत आपला हात लागतो, धक्का लागतो. तर बऱ्याचपैकी असे आहेत की सेट केलेले असतात, पण आपण बेसिकपासून सुरुवात करतो म्हणून आपल्याकडे एवढ्या काही वस्तू नसतात कॅमेऱ्याचे. आणि जेवढ्या पण आपल्या मैत्रिणी आहेत यूट्यूबच्या, त्यांना माहिती आहे यूट्यूब ज्याने ज्याने चालू केले त्याच्यासाठी किती त्यांनी कष्ट घेतलेत. कारण यूट्यूब चॅनल जरी चालू केलं एका एखाद्या रेसिपीला प्रत्यक्षात आता आम्ही आम्ही जे करतो तर आम्ही काय म्हणजे आता आमची सुरुवात जी आहे, आता आम्ही अजून शून्य आहे, तर आमची जी सुरुवात शून्यापासून आहे. म्हणजे आमच्याकडे काय असं व्हिडिओचं आपल्या माध्यमातून जरी सांगायचं म्हटलं तरी काय इन्स्ट्रुमेंट जास्त आपल्याकडे त्याचे नाही आहेत असे. जे आहेत आपले ट्रायपॉड एक छोटासा असतो त्याच्यापासून सुरुवात केलेली आहे. आता हे बघा, मी थोडे बटाटे टाकते आणि खूप सांभाळून करत जावा, कारण आपण प्लॅटफॉर्मवर हे सगळं ठेवून करतो, त्याच्यामुळे थोडीशी भीती पण असते.
चला आता आपल्या रेसिपीकडे वळूया. आणि खूप मेहनत घेतात आपल्या सगळ्याच गृहिणी, सगळ्या जेवढ्या आहेत यूट्यूबर खूप मे मेहनत घेतात. आता माझं जर म्हणायचं म्हटलं तर मी स्वतःच एडिटिंग वगैरे करते, स्वतःच सगळं काय असतं, व्हिडिओसुद्धा मी स्वतःच करते. जे बेसिक आहे ना, ज्यांनी सुरुवात करायची असेल तर आरामात करू शकता एक आपल्या मोबाईलनेच. आणि मी मोबाईलने सुरुवातच केलेली आहे आणि छान झालेली आहे. असं काही मला असं मोठा कॅमेरा हवा असं माझं काही मला असं वाटत नाही. माझं ह्याच्यावर पण काम छान जा चाललेलं आहे. म्हणजे जे आपल्या प्रेक्षकांपर्यंत मला रेसिपी पोचवायचं आहे तर ते मी माझ्या मोबाईलच्या माध्यमातून मी व्हिडिओ वगैरे शूट करून मी पाठवते. तर आता हे हा मसाला जो आहे आता आपला हा सगळं टाकून घ्यायचा. हे जे मॅरिनेट केलेलं आहे म्हणजे तुम्ही बघू शकता आपली काही चवसुद्धा गेलेली नाही आहे. मस्त असं आता हे परतून घेणार. म्हणजे मी न भाजण्याचं कारण काय तर हे असं ह्यासाठी मी पूर्ण मसाला घेते. म्हणजे हिरवा मिरचीचा आपला सगळा सिलिकॉनचं घेतलं तर व्यवस्थित असं पुसून येतं. हे लाकडी आहे ना स्पून. तर आता हे बघा मस्त आता परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता असं वाटतं कोळंबीच आहे. आणि तुम्हाला खरं सांगते कोळंबीच कोळंबीच करतोय असं आपल्याला वाटतं ते खूप छान असं. आता हा थोडा मसाला हे होऊ द्या, परतू द्या थोडासा. तुम्हाला सांगू सुगंध इतका अप्रतिम आलेला आहे. फर्स्ट टाईम आपण हे हे जे दाखवतोय आपण, आणि अगदीच कोणी पाहुणे येत असेल ना नक्की करून बघा, खरंच छान आहे. आणि नुसती अशी ग्रेव्ही जरी केली, एक शिट्टी जरी दिली तर वा वा मस्तच. अगदी काही न टाकता एक वेगळा अशी रेसिपी. सोडे, हिरवे सोडे ह्या पद्धतीने पण करू शकता. पावसाळा आहे, बोटी बंद आहेत, आपल्याला सांगितलं जातं की जायचं नाही बोटीवर. त्याचं कारण म्हणजे वारा खूप सुटलेला आहे, बोटी बोटीचं काही होऊ शकतं. म्हणून आपला नारळ एकदा आपला दर्याला नारळ आपला दिला, त्याच्यानंतर आपल्या बोटी सुरू होतात. आणि आपल्याकडे सगळं असे व्यवस्थित असे सण पार केले जातात आणि पारंपरिक, म्हणून मला महाराष्ट्राचं एक कौतुक आहे. आणि माझं हा महाराष्ट्र माझ्यासाठी खूप प्रिय आहे, खरंच प्रिय आहे, कारण मला इथे सगळ्या सगळे सण बघायला मिळतात आपल्याला. आणि हे महाराष्ट्रावर आमचं खूप प्रेम आहे.
आणि आम्ही नुसतं महाराष्ट्रीत रेसिपी असं नाही, तर आम्हाला इथे सगळ्या प्रकारची रेसिपी मिळते. हे कुतूहल जास्त आहे, म्हणजे साऊथ आलं आहे. आता मी न तामिळनाडूला गेले माझ्या मैत्रिणीबरोबर, छान स्वागत केलं त्यां त्यांनीसुद्धा माझं खूप अप्रतिम स्वागत केलं आणि छान पाहुणचार झाला. थोडं प्र जा जास्त राहण्यामुळे थोडंसं त्यांची इच्छा होती की मी जास्त राहावं, पण नाही, म गैरसमज होतो असा आपला, पण तसं काही नाही आहे. मला पण थोडंसं इथे येऊन कामाची आपली सुरुवात करायची होती आणि त्यांनी खूप सुंदर पाहुणचार केला आणि त्यांच्या रेसिपी मला ख खूप आवडल्या. आणि मेन म्हणजे तिकडचे टेम्पल म्हणजे मंदिरं फार सुंदर होते. ते बोलत होते अजून थांबले असते तर मला व तिकडचं विहारसुद्धा ब नेणार होते. ब जवळपास होतं पण मला नाही जाता आलं, कारण मला तिथे काय ना असं तामिळनाडूला एक फॅमिलीजमध्ये राहणारे कुत छोटा कुत्रा होता, तो थोडे थोडं त्याचं नख लागलं मला, त्याच्यामुळे मला थोडासा मग माझा सगळा प्रवासाचा मूड गेला. पण ओव्हरऑल म्हणजे सगळं छानच झालं. ते थांबले, मी विमानाने निघून आले आपले. जाताना आम्ही ट्रेनने मस्त मजा करत गेलो आणि असे कमी लोकं भेटतात आपल्याला. आता ह्या राईस आपला ह्याच्यात बसेल की नाही आता बघूया, बसायला तर पाहिजे. आधीच मी धुवून ठेवलं, जरासं उशिरा धुवायचं राईस होतं, कारण ते काय आपलं हे नाही आहे राईस, कुठलं आपला इंडिया राईस वगैरे असतात ना, बासमती राईस नाही आहे ना, तर थोडासा उशिरा धुवायचं होतं. तरी बघूया आपण, पण अप्रतिम होणार आहे, सुगंधच भारी आहे. मस्त असं आपलं थोडं परतून घेते मी आणि पाणी टाकते त्याच्यात. मी कसं गर जरा जेवणाला गरम पाणीच वापरते पावसाळ्यामध्ये, कारण का पावसाळ्यामुळे थोडेसे जंतूचं जरा असं आपल्याला भीती असते ना. हे बघा मस्त असं परतून घेते मी. आणि ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला, मी चव तर सांगणारच आहे तुम्हाला, पण तुम्हाला स्वतः बनवल्याशिवाय चव कळणार नाही. आणि ही रेसिपी नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा, सोड्या सोडे पुलावाची, कारण मला खूप हे झालेलं कोळंबी राईस खाण्याचं. तर मी म्हटलं आता बोटी गेल्याच नाही तर आपण कसं काय हे करणार. माझं सा मला कोळंबी माझी खूप फेवरेट आहे. तुम्ही बहुतेक माझी रेसिपी कोळंबीचे सुकटचे हे प्रकार तुम्ही बघत असाल.
तर कोळंबी माझी फेवरेट आहे, लहानपणापासून फेवरेट आहे. शक्यतो आम्ही व्हेजच जास्त खातो, पण कोळंबी त्याच्यातली माझी एक फेवरेट आहे. आणि माझी आजी म्हणजे माझ्या वडिलांची आई जी आहे ना, ह्या अशा रेसिपी आहेत ना फार सुंदर करते. आणि तिच्या हाताला चवसुद्धा भरपूर होती, माझ्या आजीच्या हाताला सुद्धा. माझ्या आईच्या तर आहेच आहे, पण माझ्या आजी पण फार बनवायची. कारण मी थो लग्नाच्या आधी मी थोडे दिवस त्यांच्याकडे राहायला गेलेले. माझी काकी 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 पण होते, ती काकी बनवायची. आता मी पाणी हे थोडा मसाल्याचं राहिलेलं त्याच्यात पण मी गरम पाणीच टाकलेलं आहे. आता आपला हा राईस भरपूर म्हणजे आता काय झालेलं आहे, कुकर मला लहान वाटतोय थोडा, तरी पण आपण ट्राय करूया. पाणी टाकलेलं आहे मी आणि गरम पाणीच टाकलं. थोडंसं मी मिक्स करून घेते. हा डायरेक्ट केलेलं आहे आपण, कारण त्याच्याशिवाय चव उतरणार नाही. आणि हे कोणाकडून आणले नाही मी तुम्हाला ते आजोबांकडून दाखवेन, हे त्यांचा व्हिडिओ मी केलेला आहे. आता आपण ह्याला मिक्स करून घेतलेलं आहे खूप छानपैकी. आता एक मी दोन शिट्टी देते आणि हा आपला रेडी होणार आहे. पाणी आता पाण्याचा अंदाज बघूया आपल्याला, पण होऊन जाणार याच्यामध्ये ते, कारण नेहमी बनवते ना. तर आता आपण शिट्टीची वाट बघूया. तुम्हाला सांगू ना, फोडणीचा अप्रतिम सुगंध येतोय ना, खरंच मस्त झा असं झालं असेल खूप. असं मी फर्स्ट मी पण हे बरेच दिवसांनी पहिल्यांदा म्हणजे आपल्या व्हिडिओला मी दाखवते, म्हणजे आपल्या चॅनेलला दाखवते मी. आणि आता आपली शिट्टी होणार आहे. पाणी काय बाहेर आलेलं नाही आहे, म्हणजे परफेक्ट झालेलं आहे. आता अजून एक शिट्टी देणार आणि गॅस आपण बंद करायची. आणि आता ही दुसरी शिट्टी मस्त अशी झालेलं आहे, आपलं रेडी आहे खूप छान असं. आणि आता आपले हे झालेलं आहे. आता थोडीशी आपली शिट्टी जाईपर्यंत थांबायचं आहे आपल्याला. आता तर आता नारळ मग ते आणायला लागेल. तर आता आपण ही घेतलेली आहे कोथिंबीर, हिरवी मिरची एक अर्धी घेतलेली आहे, जास्त तिखट नाही. तर ह्याला थोडीशी मी क्रश करते अशी, आणि ह्याच्यात थोडंसं मी मीठ टाकणार आहे. थोडीशी क्रश करायची आपल्याला, थोडंसं त्याचा तिखटपणा यायला. थोडंसं टे मी थोडं टेचूनच घेते, कारण मला ह्याची चव आवडते. आणि ह्याच्यात थोडंसं मी खडे मीठ टाकलेलं आहे. थोडंसं मी पाणी टाकते.
तर हे पाणी कोणी मला सांगितलं पाणी पाणी जे काय असेल, पण तुम्हाला रेसिपी समजते ना. <laughs> कमेंट्समध्ये सांगितलं काय ते पाणी पाणी वगैरे असेल, तर तसं नाही मॅडम, जे आमच्याकडे बोललं जातं तुम्हाला जसं समजतं हे आहे. पाणी आता आपण टाकलेलं आहे. काहीतरी आपलं चर्चा करायची म्हणून करायची बस. मी अजून थोडंसं पाणी टाकते. रेसिपी फक्त रेसिपीचं रेसिपीमध्ये आपण एवढा जीव लावतो ना, तेही बघा तुम्ही. अहो भूक लागलेली असते तरी पण आपण रेसिपी आपले दाखवायचे आपल्याला हे असतं ना. तुम्ही बघू शकता पाणी पाणीचा थोडासा हलकासा हिरवा कलर झालेला आहे, कारण आपण ती हिरवी मिरची अर्धी आणि थोडी कोथिंबीर मॅश केलेली आहे त्याच्यासाठी. आणि आता मी थोडंसं त्याच्यामध्ये आपलं कोकण स्पेशल आगळ हे मी अलिबागवरून आणलेलं आहे. तुम्हाला सांगू का, ह्याला आता थोडंसं अजून मला आंबट आवडतं, थोडंसं अर्धा स्पून अजून मी हे बघा हे आगळ मी टाकलेलं आहे. खूप छान लागणार आहे, अप्रतिम चव लागणार आहे. आणि हे कमीत कमी ह्या आता ह्या तुम्हाला खरं नाही वाटणार, ह्या आगळ आता आणून माझं झालेलं आहे कमीत कमी सहावं वर्ष चालू आहे. हे अलिबागवरून आम्ही घेतलेलं पाच ते सहा वर्ष झालेले आहेत हे. हे बघा अजून आहे. आणि आगळ असा प्रकार आहे ना, ते छान असं लागतं अजीर्ण वगैरे हे झालं तर. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी जिरेपूड टाकते, भाजलेली जिरेपूड, थोडेसे मी हिंग टाकते. कोणाला हिंग मला आवडते, तुम्हाला ऑप्शन आहे. थोडं हिंग पावडर टाकले, डायजेस्टसाठी खूप छान आहे. आणि थोडी आता संपत आलेली आहे ही जिरे पावडर, मला आवडते हे असं. तर हे थोडं जिरे पावडर टाकलेले, जिरे, थोडंसं हिंग. आणि आता हा थोडासा मी असं ठेवते आणि मग गाळून घेते जरा. आणि आता हे मी गाळून घेते. तुम्हाला जर डायरेक्ट असंच प्यायचं असेल तर तुम्ही पिऊ शकता. आता हे सांडायला नको खाली, नाही सांडलं. तर हे बघा किती सुंदर झालेलं आहे आपलं हे मॉकटेल, मस्त असं.
बघा, एका ह्याच्यात तुम्हाला किती रेसिपी मी दाखवलेली आहे ते बघा. मस्त असं झालेलं आहे आणि अप्रतिम ही रेसिपी झालेली आहे. एक नंबर, एक नंबर, एकदम एक वेगळा फ्लेवर आणि फार सुंदर, फार सुंदर. या सुगंधानेच असं ना, तुम्हाला जर वाटलं असं की सोडे आपल्याला बा भाजून घ्यायचे तर तुम्ही भाजूनसुद्धा घेऊ शकता, त्याला स्मोकसुद्धा करू शकता. पण मी ह्या पद्धतीने जे केलेलं आहे ना, खूप छान, म्हणजे जो कोळंबीचा थोडासा आपल्याला फ्लेवर जो पाहिजे तो त्याच्यामध्ये उतरलेला आहे. आणि ही कोळंबीसुद्धा मस्त चावली जाते, असं काही वातड वगैरे वाटत नाही आहे. दाताखाली आले तर एक वेगळा फ्लेवर येतो आणि फार सुंदर असे. आणि आता हे तुम्हाला हे सुद्धा सांगते मी, एक नंबर सगळं मस्त असं झालेलं आहे. असं हे जेवणाबरोबर असं जर केलं ना तर खूप सुंदर लागते, खूप टेस्टी झाले. आणि आता आपला हा जो व्हिडिओ व्हिडिओ जो आहे जो कसा वाटला तुम्हाला नक्की मला सांगा. आणि आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra's Food and journey ला. कारण मी आता हे ला दाखवते म्हणून म्हणजे कसं आता खूप असं टफ हे झालेलं आहे यूट्यूब चॅनेलला की प्र प्रात्यक्षिक केल्यामुळे व्ह्यूज चांगले पडतात किंवा काय, मग नक्की बनवतंय कोण असं कळत नाही आहे. तर आपलं आपण नेहमी वाईस देतो, तर मध्ये आधी आपण वाईससुद्धा देऊया आणि अशी रेसिपीसुद्धा दाखवूया आपण. तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना धन्यवाद.